मुकेश रमेश शिरसाट यांनी 5 वर्षापूर्वी केलेल्या प्रेमविवाहाच्या रागातून सासरच्या लोकांनी कोयता आणि चॉपरने वार करत जावयाला ठार केल्याची भयंकर घटना जळगाव शहरात घडली आहे आणि या घटनेत जावयाच्या कुटुंबातील इतर 7 सदस्य गंभीर जखमी झाले आहेत. कुटुंबाच्या प्रतिष्ठेमुळे घडलेल्या या हत्येने जळगाव शहर सुन्न झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुकेश रमेश शिरसाट असं मृताचं नाव असून त्याचे 5 वर्षांपूर्वी जळगाव शहरातील पिंपराळा हुडको या परिसरात राहणाऱ्या एका खाजगी तरुणीशी प्रेमविवाह झाला होता. या दोघांनी घरातून पळून जाऊन लग्न केले होते. तेव्हापासून शिरसाट कुटुंब आणि तरुणीच्या माहेरी कुटुंबामध्ये वाद सुरू होता. याच वादातून मुकेशच्या सासरच्या लोकांनी रविवारी 19 जानेवारीला त्याची कोयता आणि चॉपरने निर्घृण हत्या केली. मुकेशला वाचवण्यासाठी त्याचा काका, भाऊ, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहिणी आदी सर्वजण मध्ये पडले. हल्लेखोरांनी त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आणि त्यात पीडित कुटुंबातील अनेक सदस्य जखमी झाले. मुकेशच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी आणि एक मुलगी आहे. जळगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी रामानंद नगर पोलीस ठाण्यात तरुणीच्या भावासह 7 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यातील 6 जणांना अटक करण्यात आली आहे.